लय झोप लागली काय?
झोपू दे की, आजारी आहे म्हणल्यावर झोपणारच.
हा बरं वाटत नाही का अजून?
मागाशी तर आणलंय दवाखान्यातनं, लगेच फरक पडतो का?
इंजेक्शन घेतलं होतं ना?
मग काय इंजेक्शन काय लगेच फरक पडतो का?
काय काय होतंय?
आत ना अंगात ताप आहे, असं रुतल्यासारखं व्हायला लागलंय अंगात.
तांदुळी तांदूळ तांदूळ
काय पाहिजे रे बाबा?
तांदूळ.
तांदूळ तांदूळ
थांब जरा दोन मिनिटं.
द्या तिथल्या पिशव्या काढून त्याला तांदूळ.
धर तांदूळ घेतो.
तांदूळ तांदूळ.
कुठं आहे?
दाखवा त्या पिशव्या. सानू,
आता तुझे काम मलाच करावं लागणार आहे ती.
मग काय होतं एक दिवस केलं म्हणून, असं बी तुम्ही घरीच आहे.
ह्या पिशवीचं द्यायचं का?
द्या.
किती द्यायचा बघ
भात करा इतकं.
बघ.
दाखवा की, दिसत नाही, दिसत नाही,
हा हा
किती होते?
एवढा न का?
दिसत नाही मला. बस झालं.
हा सर आहे सानू, सानू सर लवकर बाजूला सर
सानूने कोणाची फ्रॉक घातली व?
माझी
सर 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 तिकडे पळ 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 पळ.
बघू सानू ड्रेस कुणाचा घातला?
दीदीचा दीदीचा दीदीची.
दीदीचा घातला.
तर बघा मित्रांनो, श्वेता पडली आजारी. श्वेताला उठल्या त्या कांजण्या, सगळ्या अंगातून डोक्यातून कांजण्या उठल्या त्या. मग अशी दवाखान्यात आणले नेऊन तिला. झोपली आता निवांत, काय करू वाटत नाही. उठली की चक्कर येते म्हणते.
चक्कर यायला लागली आहे आणि असं दम लागल्यासारखं व्हायला लागलं. आत ना अशी कणकणी आहे मला आणि ताप पण यायला लागला.
आणि
म्हणून तर तुम्हाला म्हणते पोरीजवळ येऊन देऊ नका, नाहीतर पोरींना होते.
आता जवळ कुठं घराच्या बाहेर झोपवती का त्यांना, नीट बसवती का? मग आता मला बी घरातच झोपावं लागणार आहे. मॅडमनं सांगितलंय हिच्या जवळ आसपास असणाऱ्याला सगळ्याला होणार आहे त्या कांजण्या घरात.
मायापाशी कुणी झोपून आणि सगळी बाहेर झोप.
बाहेर झोपे ना, इडी झाली काय तर बाहेर मुलकाचा मच्छर आहे तर घरात फोडून खात्याला की राधावर.
फॅन लावा, मच्छर कॉईल आणा.
माझ्या हात वाटा लागले मला तर ते तुझं बघून
भ्यायचं काय आहे त्यात, मला झालं तसंच सहन करावं लागणार.
टोचतंय ना ते आतनं वाटतं.
लय मला लय त्रास व्हायला लागला.
तर बघा मित्रांनो, तसल्या कांजण्या येते त्या दावा येत नाही त्या मानावर आहे ना तुझ्या, बघू असल्या कांजण्या आल्या त्या लय बेकार आहे त्या. मॅडमनं सांगितलंय सगळ्या घरादारला होणार तुमच्या हळूहळू हळू.
डोका सुद्धा इचरू वाटणार माझ्या डोक्यात सुद्धा झालं.
पाच सहा दिवस पाच सहा दिवस असते वाटतं, पाच सहा दिवस तर जात नाही त्या.
हा, त्याला लय पथ्य पाळावं लागतात.
मटण अंडी खायची नाहीत.
होय,
हम्म. आणि टूब दिली ती लावून झोपायची संध्याकाळी.
अवघड झालं की.
त्यात तुम्ही खाडं करताय, तुमचं टेन्शन येतंय मला.
कसं माझं कसं टेन्शन आहे तुला?
दोन तीन दिवस झालं तुम्ही कामावर नाही आणि वरनं म्हणताय मला कशाचं टेन्शन आहे का?
कामावर तर माझं अंग दुखायला लागलं, मीच आजारी पडलो म्हणलं मी घरी राहणारच ना मग कामावरनं.
तुम्ही घरी राहिलाय का हिंडायला लागलाय मला सांगा फक्त.
काय म्हणायचं काय नाही तुला?
तीन दिवस घरी आहे हा. तुम्ही घरात थांबला का मग आजारी म्हणल्यावर झोपाव ना मग.
हां, काम होतं म्हणून गेलो होतो बाहेर.
काय काम आहे मला असं जायचं आणि हिंडायचं नुसतं टवळ्यागत.
अं, कधी हिंडतो मी? रोज हिंडतो का घरात?
हा तर
एक दिवस गेलो की तुझी किरकिरला की चालू झाली का आजारी आहे आपलं झोपावं गप.
हम्म.
हां,
आता एक माल आणलाय म्हणून अं, सगळं चाललंय. दोन तीन दिवस काय होतं घरात सांगा.
मग आता आणलंय ना माल, ते आहे ना व्यवस्थित सगळं चालू आता.
हम्म. हप्ता आलाय. काय करायचं हप्त्याच?
मग भरतील की आता, येईल की दुसरी पगार आता.
कोण भरायचं?
मीच भरणार आणि दुसरं कोण भरणार?
हम्म. कामाचा दिवस भरलेत का तेवढं?
भरले तर
कपाट घ्यायचंय मला.
कपटाचं बघू परत. झोप गप निवांत, जेवण कर आणि ती राहिलेल्या गोळ्या खा.
तुम्ही जा ना जेवायला.
हम्म, बघ तिकडे काय अंडी आणली होती मगाशी. काय चाललंय? आई कुठे गेली हो? झाल्या चालू आहे. अंडी आणली होती बघ, अंडी लावलीत कराय. आता श्वेताला काय देऊन जमणार नाही, बशाट चालत नाही त्याला. कांजणी आले तर तिला आता सगळ्याला होणार आहे तर डॉक्टर म्हणत होतं हळूहळू घरात सगळ्याला होणार वासनं आहे, त्यामुळं पळून गेली का इथनं निघून? हा वाटतंय का बरं नाही? तर दुसरा दिवस उजडला वा. रात्री काय शूट करणं झालं नाही. श्वेताच वाढायला लागले गालावरून धाव, सगळ्याकडे चांदणी यायला लागले. लय बेकार होणार आहे बरं का अजून. बरं तर वाटतंय का?
लय होणार. त्रास व्हायला लागलाय जास्तच.
होय. मी चाललोय कामावर, मला याला उशीर होणार आहे आज. काळजी घे व्यवस्थित, काय कर, तेल वगैरे लावून आंघोळ कर, जेवण करून झोप. पांघरून घेऊन बाहेर नको वाऱ्यात फिरू नको, वाऱ्यात फिरायला नुसतं वाटतं.
बर.
आई पण गेली, आईची गाठून भेटच पडत नाही. रात्री बी आईकडे गेलो तू, पण आईच नव्हती.
उशिरा उशिरा उठल्यामुळं बा आई कामावर गेल्या ना.
हां, आई पण गेली कामावर. करमत तर काय नाही घरी, बघितलं मी आता घर राहून.
नाही काय करमत, आम्हीच कसं क राहतोय तिचं आम्हाला माहिती.
पिशव्या बंद कर शिवायच्या, गारी पडली त्याच्या.
झालं झाल्या होत्या तेवढ्या शिवल्या.
हां, घेऊ नको आता पिशव्या बरं का ती,
असू दे, घर बसून तर काय करू.
नको घेऊच नको.
बर.
गपचूप आपलं जेवण करून झोप. आणि काय गोळते मनात खरं खरं सांग.
हम्म.
काल काय म्हणते तिथं?
मग टेन्शन येतंय मला तुमचंच.
कशाचं टेन्शन आहे? सगळं व्यवस्थित चालन, कशाचं टेन्शन येते?
तेच की घरी राहून माझ्याशीच भांडत होता.
हां,
मग टेन्शन येणारच की.
काय भांडत होतो?
हम्म. मुंडगेवाणी ठेवून फिरायचं धरलंय नुसतं. आज चाललाय कामाला म्हणून लागला लय सांगायला मला.
मग आराम नको का मला? माझं बँक पेकळल्यावानीच होतंय ना ते काम करून.
म्हणून काय तीन दिवस सुट्टी घेतात का? आणि तीन दिवस सुट्टी घेऊन सुद्धा तुम्ही कुठं झोपून दिवस काढला? बसलाच ना लॅपटॉप बघत, दोन दिवस फिरण्यात घालवलं.
मग आता चाललोय ना, मग काय हो घरी अजून
तेच की तेवढंच पाहिजे ना. लाईट बिल भरायचं आहे, मंडई नाही अजून, नुसता किराणा भरला म्हणजे तुमचं काम झालं काय?
जातो, नको टेन्शन घेऊ, होतं व्यवस्थित.
उगाच टेन्शन द्यायचं दुसऱ्याला पण.
तर चला मित्रांनो, जातो मी कामावर आता. बाय.